नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर तुरीला महाराष्ट्रात काय मिळाला बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे चार हजार सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे सत्तर, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे साठ रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. तुरीचा वाण लाल. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एक हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पाच हजार सातशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती चिखली. आवक आलेली आहे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सहाशे, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. तुरीची आवक आलेली आहे पाचशे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे छप्पन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आलेली आहे एक हजार एकशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड. आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार शंभर रुपये.